विरोधकांनी आरोप करण्यापेक्षा ते सिद्ध करावे चंद्रकांत पाटील यांचे वक्तव्य संघटनामध्ये काम करताना पक्षश्रेष्ठी लक्ष ठेवत असतात निवडणूक झाल्यावर निकाल विश्लेषण करण्यात आला आहे भाजप नेहमी नवीन नेतृत्वाचा शोध घेत असते त्यांना जबाबदारी देते राजस्थान आणि मध्य प्रदेश प्रमाणे नवीन प्रयोग राज्यात राबवणार का याबाबत मला कल्पना नाही पक्षाची केंद्रीय समिती असून त्यात विविध विषयावर चर्चा होऊन त्यात वेगवेगळ्या जबाबदारी वाटप करण्यात येतील सर्वोच्च न्यायालयाने ईव्हीएम बाबत स्पष्ट मत मांडलं असून सर्व आरोप मोडीत काढले आहेत एकनाथ शिंदे यांच्या पत्नी यांनी देखील विविध तीर्थक्षेत्रस्थळी पूजा करत होत्या त्याचप्रमाणे भाजप कार्यकर्ते देखील पूजा करून वेगवेगळ्या वेग मागण्या के केल्या आमचे नेते कोणाला मंत्रीपद द्यायचे याबाबत निर्णय घेतील महिला आमदार आणि मंत्री भाजपचे अधिक आहेत राऊत कधीच फडणवीस आणि भाजपवर मनापासून बोलत नव्हते ते एक रोल पार पाडत होते असे माध्यमांशी बोलताना आमदार चंद्रकांत पाटील म्हणाले एखादा वाक्य म्हटलंच नाही त्याच्या तोंडी कसं घालायचं म्हणजे परवा निकाला दिवशी पी माझाने सुदैवाने सगळं सेव्हिंग त्यांच्याकडे असं असतं की ज्याच्यामध्ये मी जेवढं म्हणून वाईट बोलता येईल तेवढं या पुन्हा एकदा उद्धवजींच्या वा, वाईट म्हणजे मोठ्या अर्थाने वस्तुस्थिती मांडली मग मांडवा खूप पाणी आली आहे पुलाकडून खूप पाणी गेलं आहे एक दिवस असं गेला नाही की यांनी मोदीजींना नाही दिल्या मग विनोदजींचं उदाहरण दिलं की विचार उद्धवजींनी म्हणायला पाहिजे होतं की हा नाही असं करू शकत अशांना पुन्हा एकदा घेणं याला आम्ही कसं काय हो म्हणू असं सगळं म्हटलं पण हे दाखवलं व्यवस्थित तुम तुम्हाला मानलं पाहिजे पण टिप्पणी काय केली की चंद्रकांतदा उद्धवजींना किंवा शिवसेनेला घ्यायला सकारात्मक तर असं तुम्ही काही तयार करता आणि आय एम एप्रिसिएटिंग यु ह्याला कौशल्य लागतो प्रषाध्यक्ष महिलेकडे सौदा नाही एकीच प्रश्न 200000 काय विचारतो प्रषाध्यक्ष मंत्री पदासाठी खूप लॉबिंग सुरू आहे तुम्ही मात्र निश्चिंत दिसताय नेमकं काय तुम्ही म्हटलं ना की नेत्याची इच्छा हीत आज्ञा नेत्याने आज्ञा करायची नसते इच्छा व्यक्त करायची असते नेत्याची इच्छा हीत आज्ञा अनुशासन आमका आहे आम्हाला अनुशासन तयार आहे कोणी असं विचारित मुंबईत काय काम आहे दिल्लीत काय काम आहे गप मी सगळ्यापासून माझ्या मतदारसंघाच्या आढावा बैठक करतो तो अप्रतिम प्रतिसाद मिळाला त्याचा आढावा हो त्यामुळे जेव्हा निरोपील तेव्हा तुम्हाला सांगून जाईल मंत्रिपद जाणार जाणारे असतं ते होतात असे जाऊ हा तुम्ही काय म्हणता प्रदेशाध्यक्षपद प्रदेशाध्यक्ष माहीत नाही कारण आता प्रदेशाध्यक्षाची प्रोसेस पूर्ण चालायची ना आमच्याकडे चार महिने उशीर झाला ज्याच्यामध्ये राष्ट्रीय अध्यक्षांची राष्ट्रीय कार्यकारिणीची मुदत संपली त्याला दोन राज्यांच्या निवडणुकांची वाट पाहायची होती महाराष्ट्र आणि झारखंड आता सुरू झालं आता सदस्यता होईल मग बूथ अध्यक्ष होतील मग शक्ती केंद्र अध्यक्ष होतील मग मंडल अध्यक्ष होतील मग राज्याध्यक्ष होईल निम्मे राज्याध्यक्ष झाले की राष्ट्रीय अध्यक्ष होईल या प्रोसेसमध्ये मराठवाड्याचं होणार आहे महिला होणार आहे नोन होणार आहे अननोन होणार आहे हे सगळंच काळ पुण्याचे शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप आहेत त्यांनी आरोप केला आहे की ईव्हीएम इस्रायल तंत्रज्ञानाचा वापर केला आहे के आणि पंधरा ते वीस टक्के मते ही आगोदरच स्टोऱ्या सांगण्याने काही होणार नाही पुराव्यांच्या आधारे आपल्याला ते सिद्ध करावं लागेल ते म्हणतात ते खरं असेल तर कारवाई होईल ते म्हणाल तर खोटं असेल लोक वेड्यात काढतील सीएम आता आपण देऊ सेम पदासाठी तुमचंही नाव सरप्राईज देऊ शकतो आता एकदा म्हणता की माझं मंत्रीपद जाणार <laughs> मुख्यमंत्र्यांकडे जाणार असं बघा म्हणजे इलेक्ट्रॉनिक मीडिया मुख्यमंत्र्याकडे जाणार दोन मिनिटापूर्वी काय म्हणाले तुमचं मंत्रीपद जाणार दोन मिनिटाने काय म्हणतात की तुम्ही मुख्यमंत्री म्हणा तर काही ते एकत्र की ज्या लाडक्या सरकारला या कॅबिनेटमध्ये महिलांना तितकं स्थान मिळावं असं तुम्हाला वाटतं महिला आमदार नेहमीच बीजेपीचे जास्त असत महिला मंत्रीसुद्धा चांगलं प्रतिनिधित्व आम्ही देतो आता यावेळेला एकूण सचं आहे की मंत्रिमंडळ ठरवणं हा अत्यंत कठीण विषय असतो रिजनल बॅलन्स सांभाळायला लागतो जातीचा बॅलन्स सांभाळायला लागतो आर्थिक स्तराचा बॅलन्स सांभाळायला लागतो पुरुष महिला सांभाळायला लागतो आणि हे आमचे श्रेष्ठी त्याच्यात हुशार आहेत ते करतील